भाकरीने मला घडविले! आज आपण एक अतिशय प्रेरणादायी कथा ऐकणार आहोत. लेखकाने जिद्द, चिकाटी व अपार कष्ट या त्रिसूत्रीने कसे शून्यातून विश्व निर्माण केले हे पाहणार आहोत. लेखक विश्वास कचरे. स्वतःच्या खिशात एकही पैसा नसताना केवळ जिद्द आणि कष्ट करण्याची तयारी एवढ्या भांडवलावर लेखकाने 300 एकर शेतीतून कोट्यवधी रुपयांचे उत्पन्न घेतले आहे. सोलापूर जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात तेलंगवाडीत मी जन्मलो. घरात अठराविश्व दारिद्र्य. लहानपणीच्या आठवणी म्हणजे कधी मिलोच्या भाकरीशिवाय काही खायला मिळाले नाही ना ल्यायला कधी कापड. मयताच्या बाराव्याला डोक्यावरून विधी करून टाकतात त्या कपड्याचा शर्टसुद्धा प्रसंगी शिवून घालायला लागायचा. वडिलांनी खंडाने जमीन घेतली. त्यात माझे आई-वडील अहोरात्र मेहनत करायचे. तरी दारिद्र्य काही संपत नव्हते. गावात हायस्कूल नव्हते. म्हणून बार्शीला कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या हायस्कूल व बोर्डिंगमध्ये प्रवेश घेतला. कमवा आणि शिका या योजनेखाली शिकू लागलो. कर्मवीर मामांना व्यायामाची आवड होती. जो विद्यार्थी पहाटे 5:30ला उठून 2 किलोमीटर पळत जाऊन येईल त्याला अर्धी भाकरी मिळायची. त्या भाकरीच्या आशेने मीही पळायचो. दिवस असेच हालात चालले होते आणि मी 11वी उत्तीर्ण झालो. त्या काळात वडिलांनी 8 एकर जमीन उदार हप्त्याने घेतली. वडील ज्यांच्याकडे मजूर म्हणून काम करायचे त्या सधन लोकांना ही गोष्ट आवडली नाही. मारहाण करण्यापर्यंत त्यांची मजल पोहोचली. एवढंच काय, आमच्या कुटुंबाला वाळीत टाकलं. या सगळ्या गोंधळात माझे शिक्षण बंद झाले. बैल व रेड्याच्या कुळवासह शेतातली सर्व कामे करू लागलो. मग मात्र शेतात अहोरात्र काम, काम आणि काम. शेती आणि शेतीचा विकास याबाबत मला नवनवीन कल्पना सुचत होत्या. कष्ट करायला माझी ना नव्हती. पण वडिलांना शेतीत नवीन प्रयोग करण्याच्या माझ्या कल्पना पटेनात. वारंवार खटके उडू लागले. ही माझी जमीन आहे. यातली तुला एक इंचही मिळणार नाही. तू स्वतः कमव आणि शेती घेऊन तुझे प्रयोग कर. वडिलांचे हे शब्द ऐकून 1980 साली मी आणि माझी पत्नी अंगावरच्या कपड्यानिशी घराबाहेर पडलो. खिशात एक नवा पैसाही नव्हता, पण मनात जिद्द होती, स्वप्न होती.
माळावर राहण्यासाठी झोपडी उभारली. पण जगण्यासाठी व भाकरीसाठी आर्थिक प्राप्तीची गरज होती. काही सुचेना. हे सर्व एका मित्राने ओळखले. माझ्यावर त्याचा फार जीव. माझ्यासारखाच तोही गरीब. पण सासूरवाडीकडून मिळालेली 5 ग्रॅम वजनाची एकुलती एक सोन्याची अंगठी त्याच्याकडे होती. ती त्याने मला दिली. ती विकून आलेल्या पैशातून म्हैस विकत घेतली व नव्या उमेदीने जगायला सुरुवात केली. मी आज जो आहे त्यात माझ्या मित्राचा अमूल्य मोठा वाटा आहे. त्याच्या या मदतीमुळेच माझ्या भाकरीचा प्रश्न सुटला. आणखी एका मित्राच्या नावाने बँकेतून कर्ज घेतले. त्यातून दुसरी म्हैस विकत घेतली. या म्हशींच्या दुधावर माझा प्रपंच सुरू झाला. प्राप्ती कमी असल्याने अनंत अडचणी होत्या. त्यावेळी व्यायला आलेल्या संकरित कालवडी आरे कॉलनीतून कमी किमतीत मिळत. मी त्या दोन घेतल्या. दोनाच्या चार अशा करत मी 4 वर्षात 8-10 गायींचा मालक झालो. दुधाच्या पैशातून मी कोंबड्यांचा व्यवसाय सुरू केला व आर्थिक प्राप्ती वाढली. सन 1980 ते 85 पर्यंत ज्या गायी, कोंबड्या व शेळ्या वाढल्या त्या विकून तो पैसा मी पूर्वापार पडीत असलेल्या जमिनीच्या विकासासाठी वापरायचा ठरवलं व 16 मे 1985ला 27 एकर पूर्णपणे पडीक जमीन 1500 रुपये एकराने विकत घेतली व तिचा विकास करणे सुरू केले. मी व माझी पत्नी सौभाग्यवती शीला शेतात काम करू लागलो. एक विहीर खोदली. पाणी अल्प लागले. होते तेवढे पैसे विकासात संपलेले. मी त्या अल्प पाण्यावर 1 एकर डाळिंब फळबाग लावली. 2000 मडकी कुंभाराकडून घेतली. त्यास लहान छिद्र पाडले. मी व माझी पत्नी शीला दोघांनी खांद्यावर पाणी वाहून आणून त्या मडक्यात घातले व ती फळबाग फळास आणली. सन 1986 साली 2 एकरात संकरित टोमॅटो लावले. फळे चालू झाल्यावर विकायला नेण्यासाठी बैलगाडी व बैल नव्हते. म्हणून 1060 रुपयांचा सांगोल्याहून सोन्या नावाचा एक म्हातारा झालेला व 2 वर्ष काम करू शकेल असा बैल विकत आणला व टोमॅटो डालातून रस्त्यावर व तेथून सोलापूर व पुणे येथे पाठवणे सुरू केले. या 2 एकर टोमॅटोच्या पिकातून 4 लाख रुपये त्यावेळी मिळाले व आयुष्यातील पहिले लाख रुपये पाहिले. माझी पत्नी व भाऊ या दोघांचाही या सर्व कष्टात सहभाग आहे. जो बैल 1-2 वर्ष काम करील असे म्हणत होतो तो अव्याहत 13 वर्ष राब राब राबला. या सोन्याने माझ्या जीवनाचे सोने केले. खरे तर त्याचे नाव परीस असायला हवे होते. तो कधीही आजारी पडला नाही. ऑगस्ट 2000 मध्ये तो मेला. लाखावर खर्च करून मी त्याचे स्मारक बांधले. आजही त्याला वंदन करूनच माझ्या दिवसाची सुरुवात होते. आज रोजी आमच्याकडे 300 एकर डाळिंबाची, थोडी केशर आंब्याची अशा फळबागा आहेत. कष्टाची भाकर या नावाने 2 बंगले, काही चारचाकी वाहनं, मालवाहू वाहने, ट्रॅक्टर्स, सर्व अद्ययावत शेती उपयोगी यंत्रणा, पॅकिंग हाऊससह कोट्यवधी रुपयांची बांधकामे, 10 किमीवरून आणलेली पाईपलाईन हे सर्व मी शेती उत्पादनातून करू शकलो याचा मला आनंद आहे. आजचे हे यश आम्हा सर्व कुटुंबियांचे आहे. ज्या भाकरीने मला घडविले ती कष्ट करून भूक लागली की पोटभर मिळावी म्हणून मी अव्याहत काम करणार. भाकरीने मला घडविले म्हणून मी असा घडलो. मी थांबलो तर गंजून जाईल. म्हणून मी शेवटच्या श्वासापर्यंत प्रत्येक श्वास व सेकंद शेतीसाठी उपयोगात आणीन.